नमस्कार मित्रांनो, सारथी या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत प्रेरणादायी पुस्तकाविषयी बोलणार आहोत. ते म्हणजे डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी लिहिलेलं आमचा बाप आणि आम्ही. हे पुस्तक फक्त एक कथा नाही, तर एका कुटुंबाच्या संघर्षाची, त्यागाची आणि विजयाची गाथा आहे. चला तर मग या पुस्तकात नेमकं काय आहे ते थोडक्यात पाहूया. आमचा बाप आणि आम्ही, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे. आमचा बाप आणि आम्ही हे पुस्तक म्हणजे एका दलित कुटुंबाने दारिद्र्यावर, निरक्षरतेवर आणि सामाजिक विषमतेवर कशी मात केली याची हृदयस्पर्शी कहाणी आहे. या पुस्तकाच्या केंद्रस्थानी आहेत लेखकाचे वडील दामूअण्णा जाधव. निरक्षर असूनही त्यांनी आपल्या मुलांना शिक्षणाचं महत्त्व कसं पटवून दिलं आणि त्यासाठी त्यांनी किती अपरिमित कष्ट उपसले हे वाचताना आपल्या डोळ्यात पाणी येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन जाधव कुटुंबानं शिक्षणाला आपलं शस्त्र बनवलं. अनेक अडचणी आल्या, समाजातून विरोध झाला, पण त्यांची शिक्षणाची जिद्द कमी झाली नाही. या पुस्तकातून आपल्याला कुटुंब, कठोर परिश्रम, सामाजिक बांधिलकी आणि आत्मसन्मान या मूल्यांचं महत्त्व शिकायला मिळतं. आमचा बाप आणि आम्ही हे केवळ एका कुटुंबाच्या प्रगतीचं वर्णन नाही, तर ते एका मोठ्या सामाजिक बदलाचं आणि दलित समाजाच्या उत्थानाचं एक बोलकं उदाहरण आहे. हे पुस्तक आपल्याला जीवनातील प्रत्येक संकटावर मात करण्याची आणि आपलं ध्येय गाठण्याची प्रेरणा देतं. हे वाचल्यावर तुम्हाला नक्कीच कळेल की जिद्द असेल तर कोणतंही स्वप्न पूर्ण होऊ शकतं. तर मित्रांनो, आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकातून आपण पाहिलं की शिक्षण आणि कुटुंबाचा भक्कम पाठिंबा असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि कुटुंबासोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या प्रेरणादायी प्रवासाची माहिती मिळेल. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या सारथी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा आणि पुढे जात राहा.